गाईज गाईज गाईज, आजचा व्हिडिओ फक्त आपल्या लोकांसाठी आहे आणि म्हणजे तुमच्यासाठी, तुम्ही आपले लोक आहात. आणि आज मी या माझी सिक्रेट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वरण, सॉरी, सांबर कसं बनवायचं, ठीक आहे. सो चला स्टार्ट करूयात. आणि खूप दिवसांपासून आपला व्हिडिओ नव्हता येत, सो खूप दिवसांनी आज व्हिडिओ आलाय. ही बघा अं, वैष्णवी ताई आमची.
He is a chef.
Yeah, I'm chef. So चला स्टार्ट करूयात. गाईज, मी अं, वरण ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे, ठीक आहे. आता मी शिकवणार, सांगतो तुम्हाला वरण कसं शिकवाय शिजवायचं आहे, ठीक आहे.
शिकव.
सो सो ऐका, सो वरण घ्यायचं आहे तुम्हाला, जेवढं घ्यायचं तेवढी डाळ डाळ घ्यायची आहे.
छडी आणून देऊ का एक छडी?
मिक्स डाळ घेतली मी इथं, ठीक आहे. मूग, तूर आणि ती काय लाल डाळ कशाची?
मास्टर जी, ये लीजिए मास्टर जी.
अं, ऐक ना, ती लाल डाळ कशाची?
मसूर मास्टर जी.
मसूर, मसूर.
आपको कैसे पता नहीं है मास्टर जी, आपको ये मिलेगी.
सो मूग, तूर, उसूर, काय ग? मसूर.
ओके मास्टर जी, मास्टर जी, कूल down.
मसूर. I, मसूर, ठीक आहे. तीन डाळी अं, एका प्रोपोर्शन मध्ये, मतलब सेम कप कप दोन दोन चमचे घ्यायचे. कढईमध्ये, कुकरमध्ये, जशामध्ये टाकायचे त्याच्यामध्ये टाका तुम्ही.
मास्टर जी, थोडेसे तिकडे वा.
आणि नंतर अर्धा टमॅटो किंवा एक टमॅटो किंवा अं, हा ठीक आहे.
तुम्ही नीट शिकवा.
नंतर एक अं, बटाटा किंवा दोन बटाटा कापून त्याच्यामध्ये शिजायला टाका.
ओके
त्याच्यामध्ये एक अं, अशी मिरची, हिरवी मिरची टाका, एक दोन मिरची त्याच्यामध्ये थोडीशी.
ओके सर, एक मिनिट, एक क्वेश्चन क्वेश्चन सर.
हम्म, बोला.
सर, तुम्ही यामध्ये टाकायची का यामध्ये टाकायची मिरची?
वरण शिजवताना गाईस, ठीक आहे. सो त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि दोन तीन अं, पाकळ्या लसणाच्या टाका, असे मोठे मोठे लसूण असेल तर.
ओके ओके.
आणि
कसा मोठा सर? एक मिनिट सर, सर कसा मोठा लसूण?
ए, मी नाही दाखवू शकत यार, शराब मोठा मोठा, ठीक आहे. आता आपण बनवूयात वरण, चलो.
सर, एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर, प्लीज सांगा सर.
पाच सेंटीमीटर, ठीक आहे.
ओके ओके सर, पाच सेंटी पाच सेंटीमीटर, पाच सेंटी एक मिनिट, पाच सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, पाच एक पाच सेंटीमीटरचं जर लसूण असेल ना तर मला सांगा.
सो मी त्याच्या आता फोडणीसाठी मी व्हिडिओ मोठा होईल, त्यांना शिकायचंय लवकर. काय शिक ही टाइमपास नको यार करू तू यार.
हे आपले मास्टर जे आहेत. मास्टरजी, कंटिन्यू.
इकडे बघा, ठीक आहे. मी फोडणीसाठी घेतलेला आहे अं, जिरा, मोहरी, थोडीशी हिरवी मिरची, थोडासा कांदा, लसूण, मीठ म्हणजे लसूण पेस्ट आणि इकडे थोडेसे मसाले घेतले. याच्यामध्ये मी अं, मॅगी मसाला, अं, हळद टाकली आणि चिकन मसाला आणि अं, सांबर मसाला आणि अं, कोथिंबीर घेतली आणि कढीपत्ता घेतला.
मॅगी मसाला असेल सांग. चिकन मसाला.
सो आता आपण गॅस चालू करूयात, ठीक आहे.
मास्टरची हळू.
सो पहिल्यांदा आपण तेल टाकून घ्यायचंय कढईमध्ये पाणी, कढईमधलं पाणी थोडंसं ते अं, बाष्पीभवन होऊ द्यायचंय.
बाष्पीभवन, yes, this is the point guys, this is the point of our subject, बाष्पीभवन.
बाष्पीभवन, येस, ठीक आहे.
ओके, सॉरी सॉरी मास्टरजी, मैंने आपको मारा. आणि मध्येच व्हिडिओ स्टॉप झाला कारण की इकडं बाष्पीभवनाचं सगळं कर्पभवन झालंय, कर्पभवन. मास्टर जी, आपको ऐसा नहीं करना चाहिए था, ठीक है.
ठीक आहे गाईज, तुम्हाला सांगतो आता, ठीक आहे गाईज. मगाशी तेल टाकून व्हिडिओ बंद झाला होता आपला. तेल टाकलंय मी, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कांदा,
बाष्पीभवन पण झालं आणि इकडं कर्पभवन पण झालं.
लसूण पेस्ट आणि लसूण पेस्ट, मिरची टाकली, त्याला फ्राय करून घेतला. आणि आपण हे बघा गाईज, हे बघा मसाल पुडी बघू शकता. इकडे भात करतोय मी, इकडे वरण करतोय.
गाईस, तुम्हाला माहिती आहे मी मास्टर नाहीये. He is a chef.
आणि हे काय बोलतात ह्याला, कसली पेस्ट, डाळीची पेस्ट याच्यामध्ये टाकली आपण, ठीक आहे.
डाळीची पेस्ट ऐकलं तुम्ही?
डाळीची पेस्ट टाकली आणि आपण आता गॅस फुल करूयात. आणि आपलं वरण झालेलं आहे.
वरणाला कुठलाच कलर नाहीये, सगळं सगळं कर्प भवन झालेलं आहे.
गाईज, तुम्हाला एखादा डाऊट असेल याच्याबद्दल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी सगळं सांगेल. जर जर तुम्हाला समजली नसेल रेसिपी तर मी सांगतो, ठीक आहे.
मला पण विचारा तुम्ही, मी पण सांगते तुम्हाला मास्टरजीने काय काय.